तर इथे मस्त अळूवड्या होत आहेत. हे आमचे आजोबा
आजोबा मला दाखवते,
इकडे दिसत आहेत ना आजोबा, ते कळतं त्यांना आजोबा कोण दिसतंय ते. अळूवडी कशी आहे?
एकदम नंबर 1.
हां, आणि आईने तळलेल्या मिरच्या
नंबर 2.
चला,
पूर्ण गाव इथे जमा झालेलं आहे काकांना सोडासाठी.
वाडीतले गणपतींचे पाया पडायला चाललो आहे सगळे मिळून.
विषय काढला खरोखर.
होय,
कुठला तुम्ही फोटो बघितला?
आताच बघितला हा, युट्यूबवर.
युट्यूबवर. व्हिडिओ होती. तिला सांगितलं बघा व्हिडिओ चित्राचे, लाईक पण केला तुला.
तर नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आले आहे दाभोळ्याला आणि आमच्या आजीने आमच्यासाठी खास असं जेवण केलेलं आहे. तर इथे आमची आजी आहे बघा, एखाद्या ब्राह्मण वाटेल ती, पण ती ब्राह्मण नाही आहे, आम्ही सोनार आहोत. आणि इथे हिने केली आहे गोडी डाळ भात, काबुळी चणे, वा मिरची मस्तपैकी भाजलेली आहे, हां तळून केली आहे मस्त, आणि चपात्या वगैरे सगळ्या केलेल्या आहेत. आणि इथं आमची मावशी बसलेली आहे, ती अळूवड्या तळते, अळूवड्या. ही आमची मधली मावशी, मधली मधली बहीण आणि 2 नंबर मावशी, नाही किती नंबर, हां 2 नंबर. तर इथे मस्त अळूवड्या होत आहेत, हे बघा. याला राईची आणि लसणीची फोडणी देऊन करायचं, म्हणजे त्याचा वास छान लागतो अळूवडीला. इथे आमचा अवनीश आहे जो की आलेला आहे मागच्या चुलीजवळ खोड्या करायला. इथे आमच्या मागे मीना मामी आलेले आहेत. मीना मामी भरत आहेत पाणी. काय भरतायत?
आणि हे आहे
मीना मामी माझ्या बाहेर भरतायत. हां, तर म्हणजे आपण परत आतमध्ये जाऊया. मी तुम्हाला पाठीमागचं अंगण दाखवते बघा. हे सगळं पाठीमागचं आहे. हां, सगळं अशी नारळीची वगैरे झाडं आहेत इथं, आणि बाकी सगळं लाकडं बिकडं इथे सगळे साचवून ठेवलेली आहेत, कारण लागतात पावसात ना. आणि इथे सगळे वॉशरूम बिशरूम आहे. तुम्हाला घर कधी दाखवलं नाही मी. आणि हे किचन आहे आमच्या आजीचं. माझ्या मामाचा मुलगा जय, हे आमच्या आजोबा.
आजोबा मला दाखवते,
इकडे दिसत आहेत ना आजोबा, ते कळतं त्यांना आजोबा कोण दिसतंय ते.
माझ्याकडे कॅमेरा आहे.
हा, इथे आमचे हे हे मावशीचे मिस्टर म्हणजे आमचे काका.
बरोबर दाखवलं.
इथं आमचं ओम्या आलेला आहे, तोही कळ काढायला, माझी कळ काढायला.
राहून दे.
खरं सांग.
होय.
है ना?
हाय
तुला अजून काही कामच नाही ना माझी कळ काढल्याशिवाय?
नाही, मजा येते मला.
हा.
टाटा कर, टाटा.
चिऊ ममम केला. हा म्हण, हा तर म्हण ना, हा म्हण.
हा बोल, हा बोल.
हा.
मस्त.
कसा लागला? छान लागला? हा म्हण, हा.
हा बोल, हा.
हा म्हण.
हा.
हा म्हण.
हा.
हा, लय उशिरा म्हणते का? लय लेट करंट मेंदूपर्यंत उशिरा पोचतं काय? हा, हे भारी आलं नाही. चला आता मंडळी जेवण घेऊया. आजी आम्हाला इथे वाढते मस्तपैकी आणि हे दुपारचं जेवण होतंय. आणि यानंतर आपण जाणार आहोत वाडीत पाया पडायला. जय येणारच आमच्यासोबत? हां, तर आम्ही वाडीत जाणार आहोत पाया पडायला सगळ्या गणपतीच्या. आणि आमचा गणपतीही मी तुम्हाला दाखवणार आहे, पण या व्हिडिओच्या शेवटला.
आणि काय भाई काय मी काय तर
हे अवनीशला मी नेते. आवी घे खाली बस. पप्पाच्या इथे मध्ये बसतो, इथे मध्ये बस बस. इथे बाबा आमचे जेवायला बसलेत. बाबा, कसं झालंय जेवण?
मस्त झालंय.
हां, सगळ्यात जास्त काय आवडतंय तुम्हाला? काय बनलेलं आवडतंय?
तेवढं सगळं.
आहे तेवढं सगळं आवडलं.
हो.
ओके, जेवा जेवा. आळूवडी कशी आहे?
एकदम नंबर 1.
हां, आणि आईने तळलेल्या मिरच्या?
नंबर 2.
हां हां हां, भरवते. चल, मी अवनीशला भरवते. हा, माझ्या आमची मावशी निघाली आहे परत तिच्या सासरी. संजय दत्त वाटायला लागलाय वास्तव मधला. बघा सोडायला किती मंडळी बघा.
अरे मीना कुठे आहे?
बघा, हे असतं गाव.
आपण जाऊ.
चला.
पूर्ण गाव इथे जमा झालेलं आहे काकांना सोडासाठी.
काकांना सोडायचं. सीन बघा आमच्या घराचा बाजूचा असला. हे लव शांताराम देवळेकरांचं
तू आम्हाला कुठे भेटशील?
चित्रशाळा. चल आई, कसला भारी सीन आहे. समोर सगळी शेत आहेत. हे आमच्या मामी आहेत, हे मामा. आता आम्ही सगळे मिळून चाललो आहे
गणपती बघायला.
हा, सगळे वाडीतले गणपतींचे पाया पडायला चाललो आहे सगळे मिळून. तर मी काय म्हणते, आम्ही दोघं पुढे होतोय, जरा विजयामांकडे जातोय, मग तुम्ही या.
चला तर आधी कोणतं घर घ्यायचं, कुठल्या घरी जास्त पहिला जायचं ते चालू आहे. तर लांबचं घर आधी घेतो, मग जवळची जवळची घरं घेत जाऊ. तर सोनारवाडीतलं पहिलं घर हे आमचं लागतं आणि मग बाकीची घरं चालू होतात. तर इथे आता आमचे हे वाट बघतायत की मी कधी येते. चला छान दिसतंय हा, दोघांचा एक फोटो काढायला पाहिजे होता. चेक्स चेक्स इथे उभी राहा ना, असं छान येईल ना जरा. इथे आमची उर्वी येते बालवाडीला या. आणि हे इथे एक कोपऱ्याला घर आहे इथं सोनारांचं, तिथेच आता आपण जाणार आहेत.
कोण
चालतं बघ बघ असं चालतंय स्टाईलमध्ये, एकदम रमत गमत स्टाईलमध्ये.
स्टाईल में, स्टाईल में चलने का.
विचार चालू होता 3:30ला निघायचा, पण सगळी तयारी सगळ्या बायकांच्या लवकर होत नाहीत, 5 वाजलेच.
रात्री पडल्या पडल्या झोपणार आहे.
<laughs> मी सकाळी 4ला उठली आहे, म्हणजे आता व्हिडिओ टाकेनच 2 दिवसात प्रवासाचा, तिरलोट ते दाभोळे असा. तर त्यानंतर ज्या व्हिडिओमध्ये मी 4 वाजता उठलेली ते मी 5ला आम्ही निघालो तिकडनं आणि सगळा प्रवास आपला त्यामध्ये मी दाखवला आहे. त्यामुळे आता झोप नाही झाली आहे काहीच, पण म्हणलं आता रात्री लवकर झोप लागणार आहे. पण रात्री पण आपल्याला भरपूर धमाल करायची आहे. ही व्हिडिओ आता मी थोडे सगळी घरं नाही दाखवणार, नेमकी नेमकी जी आहेत तेवढी दाखवते, कारण सगळी घरं घेत बसलो व्हिडिओमध्ये तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे थोडक्यात तुम्हाला दाखवेन मी की आमची वाडी कशी आहे आणि गणपती वगैरे थोडे थोडे दाखवेन, फोटो वगैरे टाकेन नाहीतर. तर असं काही आहे.
हो,
पहिला इथून वाट होती ती बरी होती, मधून पटकन शॉर्टकटने जाऊ शकत होता, आता इथनं हां लॉंग कट घ्यावा लागेल.
किती पुढे?
लय पुढे घेतला ना यांनी, अजूनच कोपऱ्यात गेल्यासारखं वाटतंय. तर हा नदीकडे जाणारा रस्ता आहे खाली आणि इथून ह्या मधून वाट निघाली आहे ती देवळेकरांकडे.
आला आता.
गेल्या गेल्या पाणी मग काय पहिला है ना अवी, त्यांच्याकडे गेल्या गेल्या पहिलं पाणी मग. लय दमलायस ना. चला चला चला, पहिलं घर घेतलंय. आमच्या सगळ्या बायका आलेल्या घरातल्या बघा. काय समजलं काय, सगळे छान दिसत, सगळे छान दिसत.
झालं नाही, काढा फोटो. चला, कोण येते का?
फोटो ना व्हिडिओ चालू.
है ना, व्हिडिओमध्येच चांगले दिसतो आम्ही. सगळीकडे स्टंट मारेल.
चल तर बाबा, जायचं भूर जायचं.
चला बाबा, चला, चप्पल घाला, चप्पल पटकन, चला चला.
गावाला यायला निघाले.
गणपती बाप्पा,
मोरया.
चल ये लवकर.
ए बाबू,
ओ पप्पा, ए तू राहतो काय?
राजापूरला आलेलो ना, हप्ते मारले.
राहतो?
कोकणात जाऊया, कोकणातच आहोत आपण, कोकणात जाऊया.
नको जाऊ तो थांब थांब माझ्याकडे.
याला तर घाटकोपरला गेलं असतं.
ए, तू गेलेला घाटकोपरला?
याला सारखं घाटकोपरला जायचं असतं. कुठे रिक्षा पकडली घाटकोपर, कुठे बाहेर पडलो घाटकोपर.
दाखव दादा, आता कुठे जाऊया?
अगं अरे ये ना तिकडे.
हा, हेच घर झालं म्हणजे आपण बाकीची घरं घ्यायला मोकळे, कारण बाकीची घरं सगळी जवळजवळ आहेत आणि हेच घर एवढं लांब होतं.
दादा हे
तर चला, लांब म्हणजे काय, फक्त टोकावर एवढंच, लांब म्हणजे काय जास्त लांब नाही आहे. तर बाकीची घरं घेऊ. पुढे गेली की गँगच निघते ना आपली.
हे पोरं उठला कुठे नाजन बसले.
हं.
तुला खुर्च्या काढणं ठेवणं देणं पाहुण्याचा.
हां
अरे टायसन, ए टायसन,
बर, टायसन आला,
इथे परपरते काहीतरी.
माझा दुश्मन टायसन.
अरे तिकड ना मी.
शिरू ना. मंदिर आहे आमच्या गावातलं, भैरी भवानीचं. आदी महादेव.
हेच आहे त्यांचं घरात. एवढं पहिल्यांदा आलो एवढ्या वर्षात गणपतीला, जरा कौतुक. पाय पड जरा,
हात जोडा.
डोकं टेक.
ते बाबांनी फेरी मारली म्हणून मारते की.
बाबा पाय पड.
Wow wow. चला आता देवीच्या पाय पडूया.
टंग करायचंय, टंग करायचंय, टंग
देवीच्या तिथे मोठी घंटा आहे बाबू, तिथे पण टंकर.
कर.
टायसन, कोणाची चप्पल पळवली तू?
काय काय टायसनला बोलू आपण.
त्याची देखभाल फक्त अनुच करू शकतो, कारण बाकीच्यांना तो ऐकणाऱ्यातला नाही आहे.
Wow, good girl. हा देवी पुढे पण डोकं तिकडे पाया पड. चला तर म्हणजे आता सगळी गँग निघाली आहे सोनारवाडीत. देवळाकडे पाया पडून झालं आणि आता सोनारवाडीत चाललो आहे. तर तिथे आपल्याला थोडा वेळ लागेल. आताशी पहिला गणपतीच्या पाया पडून झाल्या. अजून वाडीतले मला वाटतं कितीतरी असतील ना गं? किती असतील? 7-8 10-12 तरी असतील. तर चला, दाभोळे गावातली शाळा जिथे माझं तिसरीचं शिक्षण झालं. चला पुढे चला, पुढे चला. हे आमचे राजू मामा, धडाडीचे कार्य नेते.
आलो आपलं. कोण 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 बोलतोय?
हं?
नाही ना, तसं नाही.
मोदी आहेत.
तुम्हाला कसं कळलं पाहिजे, मामाला नाही सांगणार मी कोणाला बोलणार.
हे आमच्या मीना मामी आणि वनिता मामी. हाय हाय. या सासू सुनांची जोडी. चिव आमच्या हळू हळू चिंटुकले चिंटुकल्या पायांनी चालते, त्यामुळे जरा वेळ लागतोय यायला. हे बघा, कोंबड्याच कोंबड्या, गुरच गुर. आमच्या कांचन मामी बघा, कांचन मामी इकडनंच करा. का आम्ही कशी आहे तब्येत?
ही बघ बरी आहे. कशी दिसते?
काय तुम्ही तब्येतीची घ्या जरा काळजी.
कशी घ्यायची?
हा, काम नंतर पण करता येतील, आधी तब्येत सांभाळा.
अगं अगं कचरा नको घरात काढा. आता बघ, आता पाहुणे यायला, आता ही कचरा काढत होते मी.
तर असू दे.
हो, कचरा काढला.
पाया पड, हात जोड. चला चला.
कुठे?
आवी गणपती बाप्पा बोल.
मी झालेला मुंबईत, आम्ही मुंबईत नाही आणलेला. चल.
कुठला आहे तो? कार्टा आहे का कोण आहे?
कसं आहेस? काय विसरलास की काय मला?
अगं भारी झाली आम्हाला फोटो मध्ये दिसली.
आज आम्ही विषय काढला.
आज विषय काढला खरोखर.
होय.
होय तर. आई खोटं खोटं.
कुठला कुठला तुम्ही फोटो बघितला तिचा?
आताच बघितलं तेव्हा.
युट्यूब वर का कशा तरी व्हिडिओ बघत होती.
हा, युट्यूबवर. हा, खरोखर.
तिला सांगितलं बघा व्हिडिओ चित्राचे, लाईक पण केलं तुला, शेअर पण केलं.
होय तर. दोघं लाईक बी.
पाणी पिन आहे.
ही पटापट ठेवू नको.
पाया पडायचो.
ए पाय पडायचा दिसलं नाही. ए खांब.
ही बघा, ही आमची सोनारवाडी सगळी. कुठून जाय खाली? तुझे केस का पिकले?
इन्फेक्शन झालं.
इन्फेक्शन
वाव, दीदीने चपला घातल्या.
कुठून आहे? ये सावकाश ये. ग कसं येतं बघ बरोबर. नऊ देव्या होता. हो, सगळ्या देव्याच वाटतात.
बोल असं बाहेर
हा, ही आमच्या सगळ्यात मोठ्या देवी. बॅग पण घेऊन मांडी.
ही सगळी
बघा माझी दीदी
हो ना,
दिसते सुंदर.
शहाण्या नवऱ्यासारखं बसायचं जरा.
हे पण बोल.
तो ज्यूस त्याला सगळ्या फ्रीज मध्ये ज्यूस दिसतो. ते यांना विचारतोय मामीला, राकेश मामाच्या बायकोला, ज्यूस ठेवले का फ्रीज मध्ये? आणि उघडतोय फ्रीज.
बघ.
हा, सकाळी आले.
झाला बघू बघितला.
पुढे जात नाही ते.
कशा आहात?
मस्त, तू बरी आहेस ना?
पोरी कशा आहेत?
पोरी पण मस्त.
मस्त ना?
हा.
आणि मुन्ना?
मुन्ना रत्नागिरीत.
जुन्या घराची आठवण म्हणून ठेवलं.
नाही मिळाला तर आदल्या दिवशी लादी.
हो,
अरे तू पण आलेली
आणि मी उभी राहिली समोर येऊन, म्हणलं बघूया काय रिॲक्शन दे.
नाही, पण माहितीच ना.
कशा आहेस?
पण तुला आता बघितलेली नाही यांच्या बरोबर.
आता मी सगळ्यात उशिरा येतोय हळूहळू. हे आहे पोरगा आलाय, हे काय आता दर्शन पाय पडायला आणलंय.
हा तेव्हा. हा.
मी सकाळी झाली. तर मंडळी, अशा तऱ्हेने वाडीतली आपण सगळी घरं घेतलेली आहेत आणि तुम्हाला पण मी सगळ्या घरांतलं थोडं थोडं का असेना पण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे गणपती आपले. आणि असेच हे गणपती आता 5 दिवसाचे असतात, सगळ्यांचे 5 दिवसाचे गणपती निघतील.
नमस्कार तू गौरी विसर्जन, गौरी गणपती, गौर गणपती.
नाही, गौरी गणपती नाही आहेत, गौर गणपती इथे कोणाचे जास्त नाही आहेत.
हा, पण तेव्हाच जाणार.
हां,
जेव्हा गौरी विसर्जन होतं तेव्हाच विसर्जन.
तेव्हाच विसर्जन होईल. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
जा.
व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उडी मारशील.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा टाटा हवी,
बाय बाय कर.
Bye Bye.
bye bye. Tata आणि बाय बाय कर. एवढं मोठं पाणी आहे.
त्याचं लय बडबड चाललंय, त्याचं लय बडबड चाललंय. हे केवढं मोठं पाणी आहे म्हणतोय. नको जाऊ, मग अशी गेलेलाच ना पाण्यात.
नको. पाण्यात जाऊन काय करणार? उड्या मारणार.